अवघ्या महाराष्ट्रामध्ये घरोघरी आषाढी एकादशीचा उपवास केला जातो. तेच ते भगरीचा भात किंवा वरईचा भात आणि साबुदाण्याची खिचडी खाऊन कंटाळा आला असेल तर या पद्धतीने तुम्ही मस्त काकडीचा खमंग थालीपीठ एकदा करून पहा, मला नक्कीच आवडेल. तर या इथे मी अर्धा किलो काकडी घेतलेला आहे, त्याचे पुढचे मागचे देठं काढून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याला मधोमध चिरून बारीक किसणीने किसून घेतलेला आहे. तर या ठिकाणी या पद्धतीची हिरवी काकडी मिळत असेल तर ते घ्या किंवा पांढऱ्या मोडीवर असते ते काकडी घेतलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला सैंधव मीठ टाकून ठेवायचं आहे, जेणेकरून याला छान असं पाणी सुटतो, आपल्याला एक्स्ट्राचं जास्तीचं पाणी वापरायची गरज पडत नाही. आता काकडीच्या किसाला पाणी सुटेपर्यंत पंचामृत करून घेऊया. तर इथे मी जाड मिरची घेतलेली आहे, जे कमी तिखट असते, तर त्याला या पद्धतीने चौकोनी फोडी चिरून घेतलेला आहे. त्यानंतर आता कढईमध्ये इथे मी साधारण एक पाच चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर चिरून घेतलेल्या हे मिरच्या एखाद मिनटं परतून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही आपल्या मिरच्यासुद्धा वापरू शकता, फक्त कमी तिखट असायला पाहिजे. त्यानंतर इथे मी साधारण एक दीड कप इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि तीन चमचे इतकं सुक्या खोबऱ्याचा कूट टाकून घेतलेला आहे, अर्धा कप भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आणि चवीपुरतं सैंधव मीठ टाकून घेतलेलं आहे आणि चार चमचे लिंबाचा रससुद्धा टाकून घेतलेला आहे. लिंबाचा रस बॅलन्स होण्यासाठी इथे मी दीड चमचा साखर टाकून घेतलेला आहे. सगळ्या चवी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता याला छान दाटसरपणा येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण पीठ तिंबून घेऊया. तर थालीपीठाचं पीठ तिंबण्यासाठी इथे काकडीच्या किसाला खूप पाणी सुटलेलं आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवलेल्या वाटीने साधारण दोन वाटी इतकं हे खीस भरल्या गेलेलं आहे. त्याच वाटीने तीन वाटी इतकं इथे मी भगरीचं पीठ टाकून घेतलेलं आहे आणि पाऊण वाटी इतकं भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे आणि सोबतच दोन चमचे इतकं इथे मी लाल मिरची पावडर टाकून घेतलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित तिंबून घ्यायचं, छान घट्ट मळून घ्यायचं. जर तुम्हाला लगेचच हे थालीपीठ करायचं असेल तर थोडंसं पाण्याचा हात लावू शकता. जर थोड्या वेळानंतर करायचं असेल तर असंच तिंबून ठेवलं तरी त्याला पाणी सुटतं. त्यासाठी लगेचच मला इथे करायचं आहे म्हणून एक दोन तीन चमचे पाणी टाकून छान घट्ट असं पीठ तिंबून घेतलेलं आहे. तर आपलं पीठ तिंबेपर्यंत इथे आपलं पंचामृतसुद्धा छान रेडी झालेलं आहे. आता गॅस बंद करूया. थालीपीठ करण्यासाठी इथे मी कॉटनचा कापड घेतलेला आहे, थोडंसं पाणी त्यावर शिंपून घेतलेलं आहे. त्यानंतर पिठाचा उंडा यावर ठेवून थापून घेतलेला आहे नेहमीच्या थालीपीठाप्रमाणे. पहा, आता तवा आधीच मी गरम करण्यासाठी ठेवलेला होता, चमचाभर तेल त्यावर पसरून घेतलेलं आहे. तयार करून घेतलेलं थालीपीठ यावर उलटून घेतलेलं आहे आणि झाकण लावूया. कमी गॅसवर छान असं थालीपीठ भाजून घेऊया.
तर इथे थालपीठ भाजेपर्यंत आपल्याला दुसरं थालपीठ करून घ्यायचं आहे, म्हणजे पटापट आपले थालपीठ होतात. दुसरं थालपीठ आपलं इथे तयार झालेलं आहे. पहिल्यांदा केलेलं थालपीठ छान असं भाजल्या गेलेलं आहे. पलटून घेऊया, चमचाभर तेल पसरून घेऊया आणि त्याचबरोबर इथे तुम्ही तेल तूप तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. त्यानंतर दोन्ही साईडला आलट पलट करून छान खमंग खरपूस असं हे थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. दुसऱ्या वेळेस सुद्धा आपल्याला थालपीठ याच पद्धतीने जे आपण थालपीठ थापून घेतलेलं आहे कापडावर ते उलटून घ्यायचं आहे आणि अलगदपणे कापड काढून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे, झाकण लावायचं आहे, जेणेकरून छान असं वाफल्या जातो थालपीठ. कमी गॅसवर हे थालपीठ भाजून घ्यायचं म्हणजे छान खुसखुशीत असं तयार होतो. आवडीप्रमाणे तेला तुपाचं प्रमाण घ्यायचा आणि कमी गॅसवर केल्यामुळे छान खुसखुशीत हे थालीपीठ होतात. तर तुम्ही बघू शकता आपले थालीपीठ अतिशय मस्त असे झालेले आहेत. दोन थालीपीठ जर एकदा जर या पद्धतीने थालीपीठ खाताल तर दुसऱ्या वेळेस फलार सुद्धा करणार नाही, एवढं पोट गच्च भरेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.